नमस्कार, Cherry motions YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. स्टार प्रवाह वाहिनीवर आई कुठे काय करते या मालिकेमध्ये सध्या उत्कंठावर्धक वळणं चालू आहेत. या मालिकेमध्ये एका नव्या पात्राची एंट्री सुद्धा झाली आहे. या पात्राचं नाव आहे आशुतोष. हे पात्र साकार करणाऱ्या अभिनेत्याचं नाव आहे omkar govardhan. Ashutosh हा अरुंधतीच्या कॉलेजमधला मित्र असून तो एक यशस्वी बिझनेसमन सुद्धा आहे. अभिनेता omkar govardhan Ashutosh ही व्यक्तिरेखा साकारताना आपल्याला दिसत आहे. आज आपण याच अभिनेत्याबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. ओंकारचा जन्म तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी ला झाला. याआधी ते अनेक मालिका आणि नाटकांमधून आपल्याला दिसून आले. त्यांनी आपल्या अभिनयाचा प्रवास सुरुवात केला तो म्हणजे नाटकापासून. दोन हजार नऊ मध्ये प्रदर्शित झालेला चित्रपट घो मला असा हवा या चित्रपटामध्ये अभिनेत्री राधिका आपटे बरोबर मुख्य नायिकाच्या भूमिकेमध्ये दिसून आले. त्याचबरोबर त्यांनी सहदिग्दर्शन सुद्धा केलं आहे. हिंदी चित्रपट कमीने यामध्ये त्यांची एक छानशी भूमिका होती. त्याचबरोबर त्यांनी डोक्याला शॉट, पेज फोर, संशय कल्लोळ, निळकंठ मास्तर, ऋण यांसारख्या चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकार केल्या आहेत. तर झी युवावरील love lagn लोचा या मालिकेमध्ये सुमित ही त्यांची गाजलेली भूमिका. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची मालिका आणि त्यामधील महत्त्वाचं पात्र त्यांनी साकार केलं आहे. सोनी मराठीवरील savitri jyoti या मालिकेमध्ये त्यांनी ज्योतिबा फुले यांची भूमिका अधिक उत्तम पद्धतीने साकार केली आणि ते लक्षवेधी सुद्धा ठरले. आणि सध्या ते स्टार प्रवाह या वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारताना दिसत आहेत. तुम्हाला त्यांचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या स्टोरी जाणून घेण्यासाठी Cherry motions YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.